उन्हाळ्यामध्ये केस गळती आणि केसातील कोंडा कंप्लीट घालवण्यासाठी करा हे homemade टोनर. तर यासाठी मी दोन चमचे इथं मेथ्या घेतलेल्या आहेत, दोन चमचे इथं रोजमेरीची पाने घेतलेली आहेत, दोन चमचे काळे तीळ घेतलेला आहे, आठ ते दहा लवंग आणि थोडंसं आलं जे आहे ते चिरून घेतलेलं आहे. याचा फुल व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन नक्की चेक करा. तर त्यानंतर मी एका पातेल्यामध्ये दीड ग्लास पाणी जे आहे ते घेतलेले आहे आणि हे सर्व साहित्य मी त्यामध्ये टाकलेलं आहे. हे आता आपल्याला पाच ते दहा मिनटं छान मीडियम आचेवर उकळायचं आहे. हे टोनर तुम्ही रोज दिवसभरात कधीही वापरू शकता. याचे काही साईड इफेक्ट नाहीत किंवा तुमचे केस देखील ऑइली होणार नाहीत. हे सुकल्यानंतर तुमचे केस जे आहेत ते परत आहे तसे होतील, पण हे तुम्हाला कंटिन्यू ट्राय करावं लागेल रोज. त्यानंतर हे छान दहा मिनिटानंतर उकळल्यानंतर हे मी दुसऱ्या पातेल्यात एका काढून घेतलेलं आहे थंड होण्यासाठी. आणि थंड झाल्यानंतर तुम्हाला एका स्प्रे बॉटलमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये तुम्ही हे घेऊन कापसाच्या साहाय्याने देखील लावू शकता. आणि जर तुमच्याकडे स्प्रे बॉटल असेल तर स्प्रे बॉटलमध्ये घालून पूर्ण स्काल्पला आणि केसांच्या लेंथला लावा. Thank you.